विठ्ठल कोंडाजी घुले, सावरगाव घुले, संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. आज या ठिकाणी आम्ही अ, ही हा संपूर्ण माझा कांदा आहे, तिकडे गरी आहे अजून कांद्याची, ही जवळजवळ पन्नास साठ गोणे कांद्याची आणि तिकडं आजवळ वीस पंचवीस गोणे. मला सांगतो, आम्ही या ठिकाणी कांदा भरण्यासाठी आलेलो असताना ह्या दोन घुंशी आहेत, हा ह्या आम्हाला कांद्याच्या गरीमध्ये सापडल्या गेल्या. तुम्ही सांगा शेतकऱ्यानं कसं काय करायचं हे? अशा या अशा या तोंड एवढ्या कष्टातून कांदा पिकवलाय आम्ही. अतिवृष्टीचा पाऊस झाला, त्यातून धुकं यातून एवढी रोगराई पसरली असताना त्यातून कांदा आणला आणि आज शेतकऱ्यानं कांद्याचा कवडी मोल बाजार दिलेला आहे. ही आमच्या डोळ्यामध्ये विधानसभेच्या याच्यामध्ये धूळ फेकली गेली, पण आज लोकसभेसारखं त्यांना ज्याप्रमाणे लोकसभेला शेतकऱ्यांनी दणका दिला, मग अजितदादा म्हणतात आता कांद्याचा झाला वांदा. अरे कांद्याचा वांदा नाही तुमचा, तुम्हाला आम्ही कायमचं वांज करून टाकणारी शेतकरी मंडळी. अरे लाडकी बहीण लाडकी बहीण काय त्या लाडक्या बहिणीला घेऊन तुम्ही चाटी त्या का लाडक्या बहिणीला घेऊन नुसतं? आज शेतकऱ्यांनी हा कांदा रात्रंदिवस कष्ट करून पिकवलाय आणि हा पाच हजाराचा कांदा आज दीड हजार रुपये कटतोय, अठराशे रुपये कटतोय. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, हराम खरो लाजा वाटल्या पाहिजे लाजा. हा आज रात्रंदिवस कष्ट करायचे आहेत या अशा वन्य प्राण्यांच्या ह्याच्यात तुम्ही या. हा बघा हे काय परिस्थिती या गोनसांची. हे गोन जर चावली तर त्या शेतकऱ्याला आयुष्याचं आपलं जीवन संपवलं त्या लेकरा बाळांतून.
तुला दहा लाख दिले काय?
हा आणि तो शेतकरी मिळाला तर आम्ही तुम्हाला देतो तीन लाख रुपये, चार लाख रुपये.
दहा लाख, दहा लाख.
अरे तुम्ही कोट्यानं कोट्याधीश रुपये तुम्हाला सांगतो तुम्ही भ्रष्टाचारी करते आणि आम्हाला लेकरा बाळांच्या याच्यातून तुम्ही पाच लाख रुपये देऊन आमची लेकरा बाळ उन्हात पाडित्या का तुम्ही? हा अरे तुम्ही तुम्ही शेतकऱ्याला चार ते पाच हजार रुपयाचं बाजार करा, वीस टक्के निर्यात शुल्क जो आहे तो रद्द करा. पण तो अमित शाह आहे, अमित शहाला म्हणा तू खर्च केलाय का असा? हा अरे तू कांदा पिकवलाय का? तो कोण पी एस गोयल आहे? अरे शेतकरी व्हा. एकनाथ शिंदे दादा तुम्ही शेतकरी आहात. देवेंद्र फडणवीस अरे तुला शेतीच नाहीये. जे लोक तुला मतदान करतात निवडून देतात ना ते महामूर्ख लोक आहेत म्हणायचं. हा अजित दादा तुम्ही शेतकरी आहात, हा तुम्ही शेतकऱ्याची बाजू ही चांगली मांडा. अरे जो गो अरे जे अमित खासदार बोलतात ते आमदार खासदार बोलतात, तुम्ही त्यांना पाडाव करत्या अधिवेशनामध्ये. हा अरे शेतकऱ्याच्या मालाला चांगलं बाजार द्या. हा कांदा पिकवला अशा त्या.